लोकशाही धडक मोर्चाचा
विजय असो. लोकशाही धडक मोर्चाचा
विजय असो.
या ग्रामसेवकाचं करायचं काय? या ग्रामसेवकाचं करायचं काय? लोकशाही धडक मोर्चाचा. शेखर दादा पगार तुम आगे बढ़ो. शेखर दादा पगार तुम आगे बढ़ो.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष अनिलदादा पाटील साहेब सदर या लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज संध्याकाळचे 6-7 वाजत आहेत. या वेळेला सन्माननीय अनिलदादा पाटील या ठिकाणी उपस्थित आहे आणि पुढील मार्गदर्शन स्वतः अनिल पाटील साहेब करतील.
जय शिवराय. आज या लोकशाही धडक मोर्चाच्या आंदोलनाच्या निमित्तानं ही सगळी आंदोलन बसलेली आहे. खरं म्हणजे सायंकाळची वेळ आहे, पाऊस पडतोय, हे वातावरण खराब आहे. एखाद्या विषयासाठी न्याय मागणे आणि त्या न्यायासाठी आंदोलन करणं हा संविधानाने दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे. पण हा अधिकार बजावत असताना ज्या लोकांकडे आपण न्याय मागतो त्या लोकांनी सुद्धा तितकंच गांभीर्यानं घेणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाची बाब आहे. लोकशाही मरत असताना, लोकशाही शेवटचे श्वास घटका मोजत असताना या सगळ्या अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं बेजबाबदार वागणं जर असेल, सायंकाळच्या वेळेला या आयाबहिणी इथं बसायची वेळ येत असेल तर हे मला वाटतं की अतिशय दुर्दैवी बाब आहे. विषय कुठलाही असेल पण त्या मुद्द्याला सरकारने नेमून दिलेल्या अधिकाऱ्यांनी तत्परतेने ऐकणं आणि त्याच्या सगळ्या न्यायासाठी त्याचं कार्यवाही करणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी जर नागरिकांना आंदोलन करावं लागत असेल तर या प्रशासनाचा या निमित्तानं आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. हे जे सगळं आंदोलन आहे हे आमचे बंधू सोनवणे जे बसले त्यांनी चालवलेलं आंदोलन आहे. खरं आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळणं अपेक्षित असताना इथं आज एकही कर्मचारी आलेला नाही, अधिकारी आलेला नाही, ही अतिशय शर्मेची बाब आहे. तालुक्यातल्या लोकांना अशा पद्धतीने न्याय मागण्याची वेळ येते, हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं मरण आहे. उद्या स्वातंत्र्य दिन आहे, 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने न्याय मागावा लागतोय, ही शर्मेची बाब आहे. या ठिकाणी जे कोणी अधिकारी आलेले नसतील, जे कोण या कारणासाठी जबाबदार असतील त्यांचा आम्ही संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीर निषेध करतो.